आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे देश कसं नाही घेतल्याशिवाय राहत नाही. अरे देश कसं नाही घेतल्याशिवाय राहत नाही. भारत माता की जय. भारत माता की जय. मातरम. नाही कुणाच्या बापाचं.
जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका महिला शिक्षिकेसह पुरुष शिक्षकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत महिला आणि पुरुष शिक्षकाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांच्या मध्यस्थीने अनर्थ टळला. अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी निधीची तरतूद करून तातडीने निधी वितरित करण्याची मागणी. एका महिला शिक्षकासह 4 ते 5 पुरुष शिक्षकांना तालुका जालना पोलिसांनी घेतले ताब्यात. आज दिनांक 25 मंगळवार रोजी जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंशतः अनुदानित शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढला होता. यावेळी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यानंतर एका महिला शिक्षकासह पुरुष शिक्षकाने अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. मात्र पोलिसांच्या उपस्थितीमुळे यावेळी मोठा अनर्थ टळला असून पोलिसांनी एका महिला शिक्षिकेसह 4 ते 5 पुरुष शिक्षकांना ताब्यात घेतला आहे. अंशतः अनुदानित शिक्षकांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी खबरदारी म्हणून अग्निशमन दलाचा एक बंबही जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तयार ठेवण्यात आला होता. विना अनुदानित शिक्षकांना 20% अनुदानाचा पुढील वाढीव टप्पा देण्यात यावा असा 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेला आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं या अर्थसंकल्पामध्ये यासाठी कुठलीच तरतूद केलेली नाही. यासाठी विना अनुदानित शिक्षकांच्या वतीने आंदोलन केले गेली. मात्र अद्याप यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. दिलदार नेता म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची महाराष्ट्रात ख्याती आहे. हाकेला धावून जाणारा नेता म्हणून आपली ओळख आहे. परंतु 63,000 शिक्षकांच्या मागण्यांना आपण का गांभीर्याने घेत नाही असा प्रश्न विना अनुदानित शिक्षकांना पडला आहे. शिक्षकांवर अर्थ खात्याकडून वेळोवेळी अन्याय होत आले आहे. मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री सकारात्मक आहेत, फक्त अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे शिक्षकांच्या नजरा लागल्या असल्याचे शिक्षकांचे म्हणणे आहे. येत्या 2 दिवसामध्ये अर्थमंत्री अजितदादांनी आमच्या मागण्यांचा विचार केला नाही तर अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही यावेळी शिक्षकांनी दिला. यामुळे जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर विना अनुदानित शिक्षक संघाच्या वतीने सामूहिक आत्मदहन मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान मागण्या लवकरच मान्य केल्या नाही तर आणखीन तीव्र आंदोलनाचा इशारा शिक्षकांनी दिला आहे. यावेळी जिल्हाभरातून शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
14 ऑक्टोबर 2024ला महाराष्ट्र शासनाने तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सरकारने एक शासन आदेश काढला होता. ज्या शासन आदेशान्वये 52,000 शिक्षक बांधवांना राज्यातल्या जे टप्पा अनुदानावर काम करतात, अंशतः अनुदानित शाळा आहे, या शाळावर काम करणाऱ्या 52,000 शाळा शिक्षकांना वाढीव टप्पा देण्याचं आणि ज्या त्रुटीपात्र शाळा आहे त्यांना दोन टप्पे वाढीव देण्याचा निर्णय, अतिशय चांगला निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला होता. परंतु तो निर्णय घेतल्यानंतर एखादा शासन आदेश निघाला तर त्या शासन आदेशाची अंमलबजावणी, त्यांना जी काही पूर्व निधी असतो तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये भेटायला पाहिजे होता. पण त्यानंतर हिवाळी अधिवेशन गेलं आणि त्यानंतर अर्थसंकल्प अधिवेशन सुद्धा संपत आलं. आज शेवटचे 2 दिवस बाकी राहिले, पण त्यामध्ये आमच्या सर्व शिक्षक बांधवांना, वंचित बांधवांना फुटकी दमडी सुद्धा मिळाली नाही. म्हणून महाराष्ट्रातील शिक्षक हा पेटून उठला आहे. वंचित त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना, एक अपराधाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आणि सरकारविरोधी एक रोष प्रत्येक शिक्षकामध्ये निर्माण झाला. त्या अनुषंगाने आज मराठवाड्यातल्या सातही जिल्ह्यामध्ये प्रत्येक 1 ते 1:30च्या दरम्यान आत्मदहन करण्याचा निर्णय या सर्व शिक्षक बांधवांनी घेतला आहे. ज्ञानेश चव्हाण, शिक्षक समन्वय संघ, मुख्य समन्वयक, महाराष्ट्र राज्य.
का आंदोलन सर?
सर, गेले 20 वर्षापासून महाराष्ट्रातील विनाअनुदानित शिक्षक विनावेतन काम करत आहेत. वेळोवेळी हजारो आम्ही आंदोलन केलेले आहे. प्रत्येक वेळेस शासन काय करते, निवडणुकीच्या तोंडावरती चॉकलेट देण्याचं काम करते. 14 ऑक्टोबरला शासन निर्णय निघाला आणि त्या ठिकाणी आम्हाला अनुदान देणार असं आमच्या आंदोलनस्थळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब येऊन गेले. आम्ही आंदोलन मागं घेतलं. सरकार बदललं, शिक्षण मंत्री बदलले, अर्थमंत्री बदलले, मुख्यमंत्री बदलले आणि जे एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतले होते ते देवेंद्र फडणवीस सरकार काय करतंय, पायदळी तुडवतंय. मला या ठिकाणी आव्हान करायचं आहे अजितदादांना की अजितदादा, तुमची ख्याती ही दिलदार नेता म्हणून आहे, पण तुम्ही तुमचं दिल हे नेमकं शिक्षकाच्या वेळेसच कुठं गायब होतं. मला कळकळून सर्व 63,000 शिक्षकांच्या वतीने तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे. जशी तुमची ख्याती आहे, जसं तुम्ही इतर तुमच्या कोणत्याही आमदाराला निधी देता, तसा या महाराष्ट्रातील 63,000 कुटुंब सुखी व्हावं, त्यांचा हक्काचा पगार त्यांना मिळावा म्हणून अजितदादा पवार अर्थमंत्री यांना मला विनंती करायची आहे की तुम्हाला कुणाला काय द्यायचं ते द्या, पण तुमच्या कर्मचाऱ्याचा, शासनाच्या कर्मचाऱ्याचा हक्काचा पगार तुम्ही आधी द्या. कारण छत्रपती शिवाजी महाराज जर अशा परिस्थितीत असते, जर प्रत्यक्ष कर्मचाऱ्याचे पगार देऊन जर तुम्ही तुमच्या फायद्यासाठी इतरांना जर निधी देत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला टकमक टोक दाखवलं असतं. म्हणून आता आमच्याकडे शब्द नाही अजितदादा, हे फक्त आमच्यावर जो अन्याय होत आहे तो सातत्याने अर्थ खात्याकडून होत आहे. शिक्षण मंत्री सुद्धा सकारात्मक आहे, मुख्यमंत्री सकारात्मक आहे. फक्त काय आहे बांधवांनो आणि अजितदादांना मला विनंती करायची की महाराष्ट्रातील शिक्षक फक्त न फक्त तुमच्याकडे काय आहे बांधवांनो, तुम्ही आम्हाला या ठिकाणी काय केलेलं आहे, भिकाला लावण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात ह्या 2 दिवसात जर अर्थमंत्र्यांकडून जर निधीची तरतूद झाली नाही तर महाराष्ट्र पूर्ण पेटल्याशिवाय राहणार नाही. आता या अगोदर शिक्षक शांततेत आंदोलन करत होते, आम्ही विद्यार्थ्याला घडवतो, आम्हालाही आक्रमक आंदोलन करता येतात. आम्ही सुद्धा यानंतर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारने खबरदारी घ्यावी की आम्ही तुम्हाला जर निवडून आणून देऊ शकतो तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवू शकतो. आता महाराष्ट्र पूर्ण शिक्षक पेटलेला आहे, एवढीच मला कळकळी विनंती आहे. एरवीच जागा, दिलेला शब्द पाळा. अर्थ खात्याने तुर्तास बैठक घेऊन शिक्षकांचा हक्काचा पगार द्यावा.
काय नाव सर तुमचं?
माझं नाव विजय सुराशे, जालना.